नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे आपल्या उत्कर्ष इन्स्टिट्यूटच्या या ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्मवरती. बघा, कायम तुम्हाला सर्वप्रथम महत्त्वपूर्ण अपडेटेड माहिती देण्याचा आमचा प्रयत्न असतो आणि ज्या जाहिरातीची तुम्ही बऱ्याच दिवसापासून, म्हणजे मी म्हणेल की मागच्या दहा वर्षापासून तुम्ही ज्या जाहिरातीची वाट पाहताय ती जाहिरात आजच्या म्हणजे परिपत्रकाच्या माध्यमातून तुम्हाला त्याच्याबाबतची अपडेट ही समजणार आहे. भरती प्रक्रियेला मी म्हणेल की सुरुवात झालेली आहे, त्या उद्देशानं आजचं परिपत्रक हे तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. ते अपडेटेड परिपत्रक नेमकं काय आहे, त्याच्यामध्ये दिलेली माहिती नेमकी काय आहे आणि भरती प्रक्रियेच्या बाबतची जी काही अपडेट आहे ती आजच्या या सेशनच्या माध्यमातून तुम्हाला देणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला याच्या माध्यमातून काय लक्षात येईल की जाहिरात ही आता उंबरठ्यावरती येऊन थांबलेली आहे. उंबरठ्यावरती म्हणण्यापेक्षा भरती प्रक्रियेला आता सुरुवात झालेली आहे. आपल्या सगळ्या फ्रेंड्सला सगळ्या ग्रुपवरती पटकन एकदा लिंक शेअर करा आणि त्याबाबतची माहिती त्यांना सुद्धा कळू द्या, भरती प्रक्रियेमध्ये कोण कोण या ठिकाणी सहभागी असणार आहे. चला, आणि माझा आवाज क्लिअर आहे का एकदा पटकन कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. पट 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 चांगलं सांगायचं. चला चला चलो पट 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 एकदा माझा आवाज क्लिअर आहे का एकदा सांगा. Good evening all of you. पटकन पटकन एकदा पटकन सगळ्या फ्रेंड्सला एकदा लिंक शेअर करायची आहे. चला, पूर्ण माहिती पूर्ण माहिती तुम्हाला आजच्या या सेशनच्या माध्यमातून या ठिकाणी दिली जात आहे. चला पटकन सगळ्यांनी एकदा लिंक शेअर करायची आहे. चलो एकदा सगळ्या सगळ्या ग्रुपवरती एकदा लिंक शेअर करा, जेणेकरून काय करता येईल रे तर आपल्याला पुढे जाता येईल. चला क्लिअर आहे, सगळ्या फ्रेंड्सला लिंक शेअर झालेली आहे, सगळ्यांनी जॉईन करायचंय. आता आजची जी नेमकी अपडेट काय आहे ती तुम्हाला लक्षात ठेवायचंय की अंतर्गत भरतीच्या संदर्भामध्ये आहे. ठीक आहे, तत्पूर्वी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे महात्मा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्तानं आपल्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती आपण सगळ्या कोर्सेसवरती पंधरा टक्के ऑफची ऑफर दिलेली आहे. ती ऑफर फक्त अकरा ते पंधरा एप्रिलच्या दरम्यान लागू असणार आहे आणि त्याच्यासाठी तुम्हाला कुपन कोड वापरायचा आहे समता. ठीक आहे, कुपन कोड वापरायचा आहे समता, हे या ठिकाणी तुम्हाला लक्षात ठेवायचंय, बरोबर. आपल्या या ठिकाणी अंगणवाडी मुख्य सेविकेची बॅच सुद्धा सुरू आहे. या ठिकाणी याची मूळ फीस तीन हजार चारशे नव्याण्णव, पण तुम्हाला चोवीसशे नव्याण्णव मध्ये उपलब्ध आहे आणि याच्यावरती सुद्धा तुम्हाला पंधरा टक्के ऑफ हा दिला जाईल. ठीक आहे, चला मग आता येऊया आपण या ठिकाणी.
जी एक्झाम झाली त्याची रिझल्ट कधीपर्यंत येईल, त्याची रिझल्टची अपडेट ही नाहीये. बघा परिपत्रक कधीच आहे, एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्तालय, maharashtra राज्य, नवी मुंबई. बघा इथं जर बघितलं एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्तालय म्हणजे काय रे, तर I C D S आयुक्तालय या ठिकाणी I C D S कमिशनरेटचे या ठिकाणी काय रे हे परिपत्रक आहे. परिपत्रकाची डेट बघून घ्या, अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस, म्हणजेच काय रे काल याच्यावरती शिक्कामोर्तब झालेलं आहे. कधीची या ठिकाणी परिपत्रक आहे, अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस हे काय रे परिपत्रक असलेलं तुम्हाला पाहायला मिळतं आहे. अत्यंत महत्वाचे या ठिकाणी हे परिपत्रक आहे, काल त्यांनी स्पष्ट केलेलं आहे बघा. ठीक आहे, आता याच्यामध्ये काय सांगितलं, प्रति विभागीय उपायुक्त, याच्यामध्ये काय काय केलंय तर प्रति विभागीय उपायुक्त महिला व बाल विकास विभाग विकास कोकण, पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अमरावती, नागपूर विभाग यासाठी सगळ्याच्या सगळ्या विभागाअंतर्गत काय केलं जाणार आहे, ही भरती प्रक्रिया राबवली जात आहे. ठीक आहे, मग आता लक्षात घ्या की या ठिकाणी काय आहे याच्यामध्ये. बघा इथं जर बघितलं तर विषय नेमका काय आहे, विषय लक्षात घ्यायचा आहे की सेविका ते मुख्य सेविका म्हणजे अंगणवाडी मुख्य सेविका ज्या आहेत त्यांची मुख्य सेविका म्हणून या ठिकाणी जी काही पदोन्नती होणार आहे, सेविका ते मुख्य सेविका या पदोन्नती कोट्यातील निवडीने निवडीने या प्रकारातील रिक्त पद भरती परीक्षा बाबत आता हा विषय आहे, म्हणजे रिक्त ज्या अंतर्गत आहे. बघा इथं काय करायचंय, पदोन्नती कोट्यातील निवडीने प्रकारातील या ठिकाणी रिक्त पदभरती संदर्भामध्ये हे परिपत्रक असलेलं तुम्हाला पाहायला मिळतं आहे. ठीक आहे, चला त्याच्यानंतर बघा संदर्भ काय आहे, maharashtra शासन राजपत्र, महिला व बाल विकास विभाग, नवीन प्रशासकीय भवन, मुंबई, मंत्रालय मुंबई, दिनांक चार जून दोन हजार एकवीस चा संदर्भ आहे. हे त्याचे संदर्भ दिलेले, डायरेक्टली या ठिकाणी संदर्भ दिलेले तुम्हाला पाहायला मिळतात. आणि यापूर्वी चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी एक परिपत्रक त्यांनी जारी केलं होतं अंतर्गत भरतीच्या अनुषंगानं, लक्षात घ्या बरं का. ठीक आहे, लक्षात घ्या. फायनल आन्सर की अजून आलेली नाही. चालेल, चला मी त्याच्या बाबतची सुद्धा लवकरच तुम्हाला अपडेट देऊन देतो. कधीचं परिपत्रक आहे मग लक्षात ठेवा हे, तर प्रामुख्यानं लक्षात ठेवायचंय की हम्म ठीक आहे, हेच बघा इथं तुम्हाला सांगितलं होतं की चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस एक परिपत्रक यापूर्वी या ठिकाणी काय केलंय मिळालेलं आहे. सरी जाहिरात शहरीची आहे तर ते ग्रामीणची सेविका फॉर्म भरू.
आवाज क्लिअर आहे का रे बघा बरं, क्लिअर आहे का रे आवाज? आवाज क्लिअर आहे का? तुम्हाला डायरेक्टली तोंडी सांगू शकतो. चला, आवाज क्लिअर आहे का मला एकदा सांगा. लाईटचं थोडं या ठिकाणी प्रॉब्लेम होतो आहे. ठीक आहे सर, एक्सपिरियन्स किती वर्षाचा लागेल? ठीक आहे, एक्सपिरियन्स जर बघितलं दहा वर्षाचा लागणार आहे. ठीक आहे, चला, ठीक आहे, चालेल, चलो मग बघा या ठिकाणी तुम्हाला सांगत होतो किती अपडेट ही काय आहे. चला ठीक आहे, त्यांनी मोबाईल घे रे. चलो सगळ्यांना एकदा लिंक शेअर करा बरं, लिंक शेअर करा. मध्येच थोडीशी पॉवर कट झालेली होती, थोडासा या ठिकाणी तो प्रॉब्लेम वाढलेला आहे. युट्यूब ऑन कर, युट्यूब ऑन कर, सेशन एकच मिनिटामध्ये युट्यूब तुझं तुझं चालतंय. ठीक आहे, क्लिअर आहे, ओके. असो बघा ग्रामीणची अपडेट तुम्हाला या ठिकाणी मिळेलच, ती सुद्धा लवकरच मिळेल तुम्हाला इथं. आता बघा, कारण इथं जर तुम्हाला अपडेट या ठिकाणी ही मिळत असेल तर शंभर टक्के तुम्हाला ग्रामीणची सुद्धा अपडेट ही लवकरच येणार आहे. आता ते परिपत्रक नेमकं काय ते तुम्ही लक्षात घ्या, ते तुम्हाला लक्षात येऊन जाईल की परिपत्रक कशासाठी आहे, त्यांनी कशासाठी दिलंय, आणि त्याच्या माध्यमातून तुम्हाला लक्षात येऊन जाईल की ग्रामीणची सुद्धा भरती प्रक्रिया लवकरच या ठिकाणी राबवली जाते आहे. त्याचा पुरावाही तुम्हाला देतो की का राबवली जाते. ठीक आहे, त्याचा आधार काय आहे, ठीक आहे, त्याचा नेमका आधार काय आहे हे तुम्हाला या सेशनच्या माध्यमातून मी सांगतो. ठीक आहे, चला एक मिनिटामध्ये फक्त मला कनेक्ट करू द्या, कनेक्ट करू द्या फक्त. ठीक आहे, चला याच्यामध्ये तुम्हाला सांगितलं बघा एकशे चार प्रकल्पांतर्गत जागा किती येणार आहेत तर दोनशे बहात्तर जागा आहेत बघा. ठीक आहे, तुम्हाला या ठिकाणी हे परिपत्रक बघा, इथं तुम्हाला दाखवतो की हे अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस चं परिपत्रक आहे. याच्यामध्ये विषय तुम्हाला सांगितला, ठीक आहे, संदर्भ सांगितले. आता याच्यामध्ये काय सांगितलंय, चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस जे काही परिपत्रक होतं याच्यामध्ये तुम्हाला दोनशे बहात्तर जागा, लक्षात ठेवा, दोनशे बहात्तर जागा या अंतर्गत, ठीक आहे, अंतर्गत पदभरतीच्या माध्यमातून म्हणजे पदोन्नती, ठीक आहे, पदोन्नतीने भरल्या जाणार आहेत. ठीक आहे, लक्षात ठेवा. क्लिअर आहे सर? तुमचा आवाज कट झालेला त्यामुळे त्या प्रश्नाचे उत्तर नाही समजलं. मी ग्रामीणला अंगणवाडी सेविका आहे. ओके चलो ठीक आहे, थांबा एक मिनिट थांबा, तुमच्या सगळ्या प्रश्नाची उत्तर देतो, एकच मिनिट वेळ द्या. ठीक आहे, एक मिनिट वेळ द्या, तुम्हाला पूर्णपणे या ठिकाणी ही माहिती देतो मी, चालेल? ठीक आहे, दोनशे बहात्तर जागा आहेत. आता त्याच्यानंतर जर बघितलं तर या ठिकाणी उपरोक्त विषयास अनुसरून कळवण्यात येते की काय सांगितलं बघा, अगोदर हे व्यवस्थित पद्धतीने ऐकून या, तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मी देण्याचा प्रयत्न करतो. ठीक आहे, अगोदर हे सगळं व्यवस्थित पद्धतीने बघून घ्या. वरील संदर्भीय अनुक्रमांक पाच चे आयुक्तालयाचे पत्रान्वये महिला व बाल विकास विभागातील संवर्ग गट क मधील सुधारित सेवा प्रवेश नियम दिनांक चार जून दोन हजार एकवीस नुसार अधिसूचित करण्यात आले आहेत. या शासन धोरणानुसार पदोन्नती कोट्यातील भरावयाची पदे मर्यादित विभागीय परीक्षेद्वारे, बघा परीक्षेद्वारे या ठिकाणी मानसेवी अंगणवाडी सेविका ते मुख्य सेविका, याला आपण पर्यवेक्षिका या म्हणतोय. ठीक आहे, पर्यवेक्षिका नियमावली शासन स्तरावरून निश्चित करण्यात आली असून मर्यादित विभागीय परीक्षा अभ्यासक्रमही शासन स्तरावरून निश्चित करण्यात आलेला आहे. आणि तो अभ्यासक्रम काय आहे याबाबतची माहिती मी तुम्हाला यापूर्वी दिलेली आहे. ठीक आहे, बघा मग शासन अधिसूचना आठ मे दोन हजार तेवीस नुसार पदोन्नती कोट्यातील निवडीने मानसेवी अंगणवाडी सेविका व मिनी अंगणवाडी सेविका ते मुख्य सेविका किंवा पर्यवेक्षिका भरावयाची रिक्त पदे ही मर्यादित विभागीय परीक्षेद्वारे भरण्यात येणार आहेत. बघा विभागीय परीक्षेद्वारे भरण्यात येणार आहेत. ठीक आहे, करिता संबंधित बाल विकास प्रकल्प अधिकारी नागरी प्रकल्प, बघा कोणाची जाहिरात आहे ही, नागरी प्रकल्प म्हणजे महाराष्ट्रामध्ये कार्यरत असणारे एकशे चार नागरी प्रकल्प जे आहेत त्यांच्या अंतर्गत त्यांचे अधीनस्थ अंगणवाडी सेविका व मिनी अंगणवाडी सेविका यांच्या निदर्शनास आणून देऊन त्यांची नोंद कार्यालयाच्या दप्तरी ठेवण्यात यावी. बरोबर, म्हणजे ही परिपत्रकाबद्दलची माहिती अंगणवाडी सेविकांना मिळावी आणि त्यांच्या बाबतची माहिती ही काय केली पाहिजे, त्यांच्याकडे ती कलेक्ट करून घेण्याची प्रक्रिया या ठिकाणी काय झाली आहे, सुरू झालेली आहे. बरोबर, लक्षात ठेवा.
नाही, अगोदर थांबा, हे व्यवस्थित वाचून घ्या. त्याच्यानंतर बघा इथं काय सांगितलंय, महिला व बालविकास विभाग शासनपत्र हे क्रमांक आहे आठ एप्रिल दोन हजार चोवीस या शासनपत्रान्वये अंगणवाडी सेविका संवर्गात संवर्गातून पर्यवेक्षिका किंवा मुख्य सेविका संवर्गांतर्गत निवडीने नियुक्ती करावयाची पदोन्नती कोट्यातील समजून सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय क्रमांक जो आहे तो नुसार सर्व पदे खुल्या प्रवर्गातून, बघा खुल्या प्रवर्गातून भरली जाणार, तिथं आरक्षण असत नाही. पहिला मुद्दा क्लिअर झाला. दुसरं, माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या प्रलंबित विशेष याचिका क्रमांक अठ्ठावीस तीनशे सहा दोन हजार सतरा मधील न्याय निर्णयाच्या अधीन राहून नियुक्ती देण्यात येणार असून पदोन्नती कोट्यातील सर्व रिक्त पदे खुल्या प्रवर्गातून भरण्यात येणार आहेत. बघा इथं न्यायालयीन म्हणजे न्यायालयामध्ये केस पेंडिंग आहे, वयाच्या संदर्भामध्ये केस पेंडिंग आहे आणि त्या केसनुसार केसनुसार काय सांगितलंय तर या ठिकाणी की त्या न्यायालय निर्णयाच्या अधीन राहून ही भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. म्हणजे भरती प्रक्रिया राबवली जाईल, पण जेव्हा न्यायालयीन निर्णय येईल, जर तो भरती प्रक्रियेला अनुसरून असेल तर ती तशा पद्धतीने राबवली जाईल, किंवा जर न्यायालय निर्णय याच्या विरोधामध्ये जर गेला तर त्यांना या ठिकाणी त्या निर्णयानुसार विशेष पुन्हा भरती प्रक्रियेमध्ये सहभागी करून घेतलं जाणार आहे. हे प्रामुख्याने काय करायचं तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, बरोबर बरोबर. पदोन्नती कोट्यातील सर्व रिक्त प्रक्रिया त्याचे प्रमाणे सदर पत्रान्वये उपरोक्त नमूद शासन अधिसूचना, शासन निर्णय व शासन पत्र अटी शर्ती सर्व अंगणवाडी सेविका व मिनी अंगणवाडी सेविका यांच्या निदर्शनास आणून देणे याबाबत विभागीय उप आयुक्त कार्यालय मार्फत संबंधित एकशे चार नागरी प्रकल्प कार्यालयांना उपरोक्त क्रमांक या ठिकाणी या सगळ्या म्हणजे इथं त्यांनी काय सांगितलं की कार्यालयानं काय करायचं, अंगणवाडी सेविकांना याबाबतची सर्व माहिती ही पुरवायची आहे पुरवायची आहे आणि त्यांची माहिती सुद्धा कलेक्ट करून घ्यायची आहे. अनिता प्रदीप शिंदे, मी तुम्हाला काय सांगितलं, दोन मिनिटं वेळ द्या मला, हे परिपत्रक तुम्हाला सांगू द्या, त्याच्यानंतर तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मी देतो. फक्त तुम्हाला काय करायचंय, एक मिनिट वेळ द्यायचा आहे. तुम्ही कॉपी पेस्ट करून तुम्ही काय करताय, प्रश्न तोच विचारताय. एक मिनिट वेळ द्या, तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मी देणारच आहे. ठीक आहे, चालेल, चला मग इथं तुम्हाला काय सांगितलंय आणि बघा इथं जर बघितलं तर काय करायचंय, एकवीस म्हणजे या ठिकाणी पदोन्नती करिता एकत्रित प्रमाणपत्र दिनांक एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत उपलब्ध करून देण्यात यावेत. म्हणजे काय सांगितलंय, याच्यासाठी कोणतं प्रमाणपत्र आहे तर लक्षात ठेवा, या पत्राद्वारे सर्व बालविकास प्रकल्प अधिकारी यांनी त्यांचे प्रकल्प कार्यालयातील मुख्य सेविका पदोन्नतीस पात्र अंगणवाडी सेविका यांच्याकडून आवश्यक ते शालांत प्रमाणपत्र, बघा शालांत प्रमाणपत्र, कागदपत्रे आणि कार्यालयीन उपलब्ध अभिलेखे पडताळणी करून पदोन्नतीकरिता एकत्रित प्रमाणपत्र दिनांक एकवीस चार दोन हजार पंचवीस पर्यंत उपलब्ध करून देण्यात यावेत. आता जे प्रमाणपत्र जे आहे ते प्रमाणपत्र आपण आपल्याकडे देणार आहोत, म्हणजे इथं उपलब्ध आहे ते तुम्हाला दाखवतो, तुम्हाला ते दिलं जाईल. ठीक आहे, त्यामुळे चिंता करण्याचं कारण नाही कुठं मिळेल काय, तर ते एकवीस तारखेपर्यंत या ठिकाणी जी वेबसाईट त्यांनी सांगितलेली आहे I C D S dot G O V dot in, बरोबर लक्षात ठेवा, I C D S dot G O V dot in या वेबसाईटवरती हे जे काही प्रमाणपत्र आहे ते तुम्हाला उपलब्ध करून दिलं जाईल आणि माझ्याकडे सुद्धा ते तुम्हाला आहे ते तो सुद्धा तुम्हाला उपलब्ध करून दिलं जाईलच. ठीक आहे, चला मग आता इथं जर बघितलं हे पूर्णपणे सात दिवसाच्या आत अपील करता येईल वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी आहेत. उक्त नमूद दिनांकाच्या कालावधीत ज्या अंगणवाडी सेविकांना पदोन्नती पात्रते प्रमाणपत्र मिळाले नाही त्या अंगणवाडी सेविका यांना पदोन्नती प्रमाणपत्र मिळण्याकरिता एक संधी म्हणून संबंधित विभागीय उपायुक्त महिला व बाल विकास यांच्याकडे सात दिवसाच्या आतमध्ये अपील करता येईल. म्हणजे जर ते परिपत्रक तुम्हाला प्रमाणपत्र मिळालं नाही तर ते तुम्हाला या ठिकाणी पुन्हा एकदा संधी उपलब्ध करून दिली जाईल आणि सात दिवसाच्या आतमध्ये त्यांना ते अपील करावं लागेल. अपील केल्याच्या नंतर ते उपलब्ध करून दिले जाईल. बरोबर, अशा प्रकारे या ठिकाणी तुमच्या आता या प्रमाणपत्राच्या माध्यमातून तुम्हाला माहिती द्यायची. आणि त्या प्रमाणपत्रामध्ये काय काय असणार आहे की एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी तुमचं वय किती आहे, तुमचा सेवेचा कालावधी किती आहे, तुमच्याकडे या कालावधीपर्यंत या ठिकाणी ज्या शैक्षणिक पात्रता आवश्यक आहेत त्या आहेत का, आणि कॉम्प्युटरचं नॉलेज वगैरे या ठिकाणी आहे का, अशा प्रकारचं त्या प्रमाणपत्रामध्ये नमूद आहे आणि ते तुम्हाला तिथं भरून त्यांना उपलब्ध करून द्यायचं आहे. ठीक आहे, अशा प्रकारचं हे प्रामुख्यानं लक्षात ठेवायचं आहे. आता तुम्ही प्रश्न विचारला की सर ग्रामीणची ॲड कधीपर्यंत येईल, कारण ती ॲड आत्ताच येईल असं वाटत नाही, कारण तिथं आमच्या संघटनेने स्टे टाकला आहे वय वाढावे म्हणून, त्यामुळे वाटत नाही त्याचा निकाल लवकर लागेल. आता लक्षात ठेवा, हे वाक्य काय सांगतंय लक्षात ठेवा की यानुसार सर्व पदे खुल्या प्रवर्गातून माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या प्रलंबित विशेष याचिका, बरोबर, म्हणजे न्यायालयीन निर्णयाच्या अधीनस्थ राहून ही भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. बरोबर, मग आता शहरी प्रकल्पाची या ठिकाणी जर सुरुवात होत असेल तर ग्रामीण प्रकल्पाची सुद्धा ही लवकरच भरती प्रक्रिया राबवायला सुरुवात होणार आहे, हे सुद्धा तुम्हाला काय करायचं लक्षात ठेवायचं आहे. त्यामुळं तुम्हाला फक्त फक्त ग्रामीणवर नाही ती ज्या जी काही तुम्ही याचिका म्हणताय, याचिका ग्रामीण आणि शहरी दोन्हीची सुद्धा आहे, लक्षात घ्या. पण इथं काय केलं त्यांनी तर माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या प्रलंबित विशेष याचिका या ठिकाणी अधीन राहून ही नियुक्ती देण्यात येणार आहे असं स्पष्टपणे सांगितलंय. म्हणजे भरती प्रक्रिया आता या ठिकाणी पुढे जाणार आहे. न्यायालयामध्ये प्रकरण प्रलंबित जरी असलं तरीही न्यायालयाच्या निर्णयाच्या अधीन राहून ही भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. क्लिअर आहे आता?
सर फक्त अंगणवाडी सेविकाच भरू शकतात का फॉर्म? जरा जे सध्या सारखे आहेत की आम्ही स्टुडंट पण भरू शकतो. नाही, इथं दहा वर्षाचा अनुभव ज्यांना आहे, ठीक आहे, अंगणवाडी सेविका, मदतनीस नाही, मदतनीस सुद्धा नाही, अंगणवाडी सेविका आणि मिनी अंगणवाडी सेविका या पदावरती काम करायचा ज्यांना दहा वर्षाचा अनुभव आहे त्यांना या ठिकाणी या पदभरती प्रक्रियेमध्ये सहभागी होता येणार आहे. तेच फक्त फॉर्म भरता येणार आहे, त्यांनाच फक्त फॉर्म भरता येणार आहे. दोनशे बहात्तर ही जागा ग्रामीण भागातील सेविकांसाठी पण आहे का? दोनशे बहात्तर या जागा नागरी प्रकल्पाच्या आहेत. ठीक आहे, लक्षात ठेवा, नागरी प्रकल्पाच्या आहेत, त्यामुळं फक्त नागरी प्रकल्पाअंतर्गत काम करणाऱ्या अंगणवाडी सेविका आणि मिनी अंगणवाडी सेविका यांनाच फॉर्म भरता येणार आहे. ग्रामीण प्रकल्पाच्या अंगणवाडी सेविकांना फॉर्म भरता येणार नाही. ठीक आहे, ठीक आहे, चला मग अशा पद्धतीने या ठिकाणी अंतर्गत भरती प्रक्रियेची जाहिरात आलेली आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण या परिपत्रकाच्या माध्यमातून स्पष्ट त्यांनी सांगितलंय की माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या प्रलंबित विशेष याचिका क्रमांक या ठिकाणी जो क्रमांक आहे तो या ठिकाणी तुम्हाला हे नाहीये, हे मधील न्याय निर्णयाच्या अधीन राहून नियुक्ती देण्यात येणार आहे. हे प्रामुख्याने काय करायचं तुम्हाला लक्षात ठेवायचंय. सर फॉर्म ऑनलाईन भरायला आहे की ऑफलाईन? ऑनलाईन पद्धतीनेच फॉर्म मागवले जाणार आहेत, पण सध्याच्या घडीला तुम्हाला ही माहिती जी आहे ते प्रमाणपत्र भरून तुम्हाला तुमच्या अधिकाऱ्यांकडे द्यायचं आहे. ठीक आहे, चला सरळ सेवा भरती तुम्हाला सांगतो, आत्ताच अगोदर नाही. सरळ यस अगदी बरोबर आहे, शहरीची आली म्हणजे ग्रामीणची सुद्धा लवकर येणार आहे आणि ते सुद्धा याच न्यायालयीन निर्णयाच्या प्रलंबित राहूनच काय करणार आहेत रे, ते फॉर्म भरणार आहेत, फॉर्म मागवणार आहेत किंवा भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. क्लिअर आहे? चला मग मी नाही भरू शकत, मी स्टुडंट आहे. हा, स्टुडंटला याच्यामध्ये नाही फॉर्म भरता येणार, स्टुडंटसाठी सरळ सेवा जी काही भरती प्रक्रिया आहे ती नंतर राबवली जाणार आहे. चालेल सर, या नोटीस नंतर एक्झाम किती दिवस असते? या नोटीस नंतर अगोदर तुमची जाहिरात येईल. ठीक आहे, जाहिरात येईल. जाहिरात आल्यानंतर एक महिना जवळपास काय होणार आहे रे, तुम्हाला फॉर्म भरायला मिळणार आहे आणि तिथून पुढं दोन मंथ, ठीक आहे, दोन महिने हे परीक्षा होईल. म्हणजे इथून पुढे अजून तुमच्याकडं तीन महिन्याचा कालावधी शिल्लक आहे असं तुम्ही म्हणू शकता. ठीक आहे, चला अजून तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही पटपट पटपट विचारायचे आहेत. चालेल, चला निगेटिव्ह मार्किंग आहे का? याला निगेटिव्ह मार्किंग शक्यतो नाही. अंतर्गत भरतीला इथं निगेटिव्ह मार्किंग असणार नाही. हे आत्ताचं प्रेडिक्शन आहे, भविष्यामध्ये या ठिकाणी काय होईल त्याच्या संदर्भामध्ये लवकरच दिलं जाईल. आणि परीक्षेचं आयोजन हे TCSच करणार आहे बरं का, TCSच परीक्षा घेणार आहे. यापूर्वीच्या परिपत्रकामध्ये स्पष्ट सांगितलंय त्यांनी.
ठीक आहे, निगेटिव्ह मार्किंग असणार नाही. सरळ सेवा केव्हा येईल सर? सरळ सेवा साधारणतः जर बघितलं तर नाही, शक्यतो निगेटिव्ह मार्किंग याला असणारच नाहीये, कारण ते प्रमोशन भरती प्रक्रिया राबवली जाते, त्यामुळे इथं निगेटिव्ह मार्किंग नसणार आहे शक्यतो बरं का. नव्याण्णव टक्के तर मी म्हणजे पंच्याण्णव टक्के सांगतो बा, पंच्याण्णव टक्के तर याचं उत्तर नाही असेल, निगेटिव्ह सिस्टीम नाही, पण पाच टक्क्यामध्ये काही सांगता येत नाही, है का नाही? त्यामुळे त्यांनी या ठिकाणी या पाच टक्क्याचा वापर करून पुन्हा हे करू शकतात ते. चालेल, चला मग या पद्धतीने या ठिकाणी काय करू शकता, लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, आणि मग हे पूर्ण या ठिकाणी परिपत्रक तुमच्या लक्षात ठेवायचंय आणि सगळं ही भरती प्रक्रिया आता राबवायला सुरुवात झाली. आणि ते कैलास पगारे हे काय तर भारतीय प्रशासकीय सेवा आयुक्त, एकात्मिक बाल विकास सेवा योजना हे या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतात. चालेल, चला please send current affairs book कोणाचे वापरायचे ते सांगतो नंतर तुम्हाला. ठीक आहे अलका कुलकर्णी, ठीक आहे, नसेल तर चांगलेच होईल. यस, अगदी बरोबर आहे. ठीक आहे, आणि त्या संदर्भामध्ये अंगणवाडी मुख्य सेविकेची बॅच सुरू झालेली आहे, जॉईन करून घेऊ शकता, वेळ गेलेली नाही. ठीक आहे, चला चोवीसशे नव्याण्णव रुपये आहे आणि पंधरा टक्के डिस्काउंट सुद्धा ऑफर सुरू आहे. ज्यांना जॉईन करायचे असेल त्यांनी पंधरा तारखेच्या आत जॉईन करून घ्यावी, नंतर तुम्हाला या ठिकाणी ही ऑफर मिळणार नाही. Sir if you don't mind you can tell me सरळ सेवा कधी होऊ शकते? सरळ सेवा साधारणतः जून मध्ये जाहिरात येऊ शकते त्याची. ठीक आहे, जून मध्ये येऊ शकते. शारदा कोळी मॅडम तुम्हाला याबाबतची लवकरच माहिती दिली जाईल, आपण यापूर्वी टाकलेला सुद्धा आहे अपडेटेड माहिती. ठीक आहे, सरळ सेवा साधारणतः thank you so much, खूप महत्वाची माहिती दिली, thank you thank you so much. ठीक आहे, चला लाईक करून टाका आणि जास्तीत जास्त पटपट पटपट काय करायचंय, अभ्यास आरामात होतो. हा, अभ्यास आरामात होतो, फक्त ट्रॅक ठरवायचा आणि त्या ट्रॅकनुसार चालायचं. चालेल, चला होणार होणार. सीडीपीओ ही पोस्ट राज्यसेवेतून भरली जाते. सीडीपीओ ही पोस्ट आता ज्या राज्यसेवेतून भरली जात आहे, त्यामुळे आता ती इकडे येणार नाही. ठीक आहे, आम्हाला तुम्हीच बॅच लावायची होती, हा नंतर लावा. ठीक आहे, चला हरकत नाही, नंतर लावली तरी चालेल जेव्हा जाहिरात येईल, पण तयारीला आता सुरुवात ठेवा, अभ्यास बंद करू नका, अभ्यास सुरू ठेवा. ठीक आहे, चला सीडीपीओ ही rajyseva mpsc मधून भरली जाणारी पोस्ट आहे. हा, एकशे दोनचा रिझल्ट सुद्धा लवकरच येईल, त्याबाबतची अपडेट घेऊन तुम्हाला कळवलं जाईल लवकरच. चालेल, चला आयसीडीएस क्वेश्चन घेताल का बॅच मध्ये? अरे डेफिनेटली डेफिनेटली आयसीडीएस सहित आहे, आपला खासियतच आयसीडीएस आहे. आयसीडीएस मध्ये पैकीच्या पैकी मार्क या ठिकाणी मिळवून दिलेत, बरोबर. आता राज्यसेवेची जाहिरात आलेली आहे, ती सुद्धा तुम्ही फॉर्म भरू शकता इफ तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट असेल तर. चालेल, सर ग्रामीण भागातील सेविका हा फॉर्म भरू शकतात का? नाही, ग्रामीण भागातील सेविकांना नागरी प्रकल्पामध्ये फॉर्म भरता येत नाही. ठीक आहे, नागरी प्रकल्प वेगळे असतात, ग्रामीण प्रकल्प वेगळे असतात आणि ग्रामीण प्रकल्पामधील ग्रामीणमध्येच फॉर्म भरू शकतात. ठीक आहे, हो हो सरळ सेवा सुद्धा येणार आहे. ठीक आहे, भरायचा चान्स नाही. तुम्ही टीचिंग खूप आवडली सर, तुम्ही खूप छान शिकवता. Thank you, thank you so much, thank you so much. ठीक आहे, चला महिला व बाल विकास अधिकारीची सेकंड लिस्ट कधी लागेल? हा ते अपडेट घेऊन सांगतो. सरळ सेवाची येणार ना, मी तुम्हाला कोमल मॅडम तुम्हाला सांगितलं की जाहिरात येणार आहे, जून मध्ये येईल ती जाहिरात. ठीक आहे, सो नाईस, thank you. चला ठीक आहे, थांबूया. लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, एवढंच या ठिकाणी सांगेल आणि थांबेल. Thank you so much. सगळ्या मित्र मैत्रिणी, सॉरी मित्र नाही मैत्रिणींपर्यंत काय करायचंय ही माहिती पोहोचवायची आहे. ठीक आहे, सगळ्या माहिती मैत्रिणींपर्यंत. चलो तयारीला लागा बरं का आता, हा जोरात तयारीला लागायचं आहे. चलो thank you so much.